राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या युवराज एकल राधानगरी तहसीलदार कार्यालयाजवळ स्टॅम्प वेंडरचं काम करतात. बुधवारी सकाळी काम करत असताना त्यांच्या हातात असलेल्या 3 तोळ्याचं सोन्याचं ब्रेसलेट तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पडलं होतं. त्यांनी ब्रेसलेटचा ठिकठिकाणी शोध घेतला. धामोडमधील राजन तेली, किरण रायकर आणि ओंकार तेली यांनी एकल यांना ब्रेसलेट परत केलं. सरवडे इथल्या युवराज एकल हे राधानगरी तहसील कार्यालयाजवळ स्टॅम्प वेंडरचं काम करतात. त्यांच्या हातातील सोन्याचं 3 तोळ्याचं ब्रेसलेट तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पडलं होतं. एकल यांनी ब्रेसलेटचा ठिकठिकाणी शोध घेतला. ब्रेसलेट हरवल्याचं काही जणांनी स्टेटस लावले होते. हा मेसेज व्हायरल झाला. धामोड इथल्या राजन तेली, किरण रायकर आणि ओंकार तेली यांनी युवराज एकल यांना फोन करून ब्रेसलेट सापडल्याची माहिती दिली. रस्त्यात सापडलेलं सोन्याचं ब्रेसलेट परत करत तेली बंधूंनी समाजात अजूनही प्रामाणिकपणा जिवंत असल्याचं दाखवून दिलंय. तहसीलदार अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक संतोष कोरे, दिगंबर बसरकर, खंडू गायकवाड, आनंदा चिवडे, सुशांत वंजुळे, साताप्पा बोडके, सुनील चौगुले यांनी या तेली बंधूंचा सत्कार केला.